राज्यामध्ये विधानसभा निवडणुकांचा निकाल लागून दहा दिवस उलटलेत... मात्र तरीही महायुतीकडून अजूनही मुख्यमंत्री पदाचा दावेदार कोण असणार याची घोषणा केलेली नाहीये... दोन दिवसांपूर्वी दिल्लीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची अमित शहा यांच्या उपस्थितीत एक बैठक पार पडली... त्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस हे पुढील मुख्यमंत्री असण्याची शक्यता आहे अशी चर्चा करण्यात आलेली होती... मात्र त्या बैठकीतील एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरील हावभाव पाहता ते नाराज असल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून आलेलं होतं... त्यानंतर दिल्लीवरून परतलेले एकनाथ शिंदे हे थेट आपल्या साताऱ्यातील दरेगाव या गावामध्ये गेले आणि त्यानंतर मात्र ते तब्बल दोन दिवस not reachable होते... एकनाथ शिंदे हे आजारी असून ते आपल्या गावी आराम करण्यासाठी गेले असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात होतं... त्यामुळे दहा दिवस उलटूनही भाजपसह महायुतीकडून मुख्यमंत्री कोण असणार याची घोषणा मात्र अद्यापही करण्यात आलेली नाहीये... मात्र पाच डिसेंबरला मुंबईतल्या आझाद मैदानात मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा होणार असल्याच्या बातम्या मात्र भाजपच्या गोटातून समोर येत आहेत... मात्र मुख्यमंत्रीपदी कोणता व्यक्ती विराजमान होणार याची घोषणा काय भाजपकडून केली जात नाहीये... याचं सर्वात मोठं कारण आहे ते म्हणजे मराठा फॅक्टर... मराठा समाजाला वगळून देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केल्यास त्याची काय किंमत मोजावी लागू शकते याची माहिती मोदी आणि शहा यांना आहे... त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाकडून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असेल याची घोषणा अजूनही करण्यात आलेली नाहीये... इतकं मोठं राक्षसी बहुमत असताना देखील महायुती ही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करायला का घाबरतीये हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत... नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S PRIME NEWS. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका... लोकसभा निवडणुकीमध्ये अबकी बार चारसो पारची घोषणा करणारं मोदी सरकार मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर दोनशे चाळीसपर्यंत खाली घसरलं... या मोदी सरकारच्या अधोगतीला महाराष्ट्र हा मोठ्या प्रमाणात जबाबदार होता, कारण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण आंदोलन सुरू होतं आणि त्याचा सर्वात मोठा फटका भाजपला बसलेला होता... याच मराठा फॅक्टरमुळे लोकसभेमध्ये भाजपला जवळपास पंचवीस जागांवर राज्यामध्ये हार पत्करावी लागली होती आणि हीच बाब सध्या मोदी आणि शहा हे हेरून बसले आहेत...
कारण निर्णय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा जरी असला तरी ते दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीवर डोळे ठेवून आहेत. कारण आत्ता जर देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री केलं तर राज्यामध्ये बहुसंख्येने असलेला मराठा समाज हा नाराज होऊ शकतो. ही बाब आता मोदी शहांच्या लक्षात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना जाहीर करून महायुतीला हे यश मिळालेलं आहे. मात्र या लाडकी बहीण योजनेचा प्रभाव फार काळ टिकणार नाहीये ही बाब मात्र चाणक्य असलेले मोदी व शहा हे हेरून बसले आहेत. त्यामुळे आता बिगर मराठा मुख्यमंत्री केल्यास त्याचा मोठा फटका दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाज आपल्याला देईल अशीच धारणा आता मोदी शहांची झाली आहे. त्यामुळेच केंद्रीय नेतृत्वाकडून मुख्यमंत्री पदाचा दावेदार कोण असणार याची घोषणा मात्र केली जात नाहीये. तर दुसरीकडे मराठा समाजाचा आंदोलन सुरू असताना एकनाथ शिंदे यांनी समाजाला सॉफ्ट कॉर्नर देत मराठा समाजाचा प्रश्न हाताळलेला होता. त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला फटका बसून देखील विधानसभा निवडणुकामध्ये त्याची पुनरावृत्ती दिसून आलेली नाहीये. त्यामुळे आता जर एकनाथ शिंदे यांना डावलून फडणवीस यांना मुख्यमंत्री केलं तर मराठा समाजामध्ये चांगला संदेश जाणार नाहीये. त्यामुळे सध्या भाजपच्या अंतर्गत गोटातून सध्या विनोद तावडे, आशिष शेलार, पुण्याचे मुरलीधर मोहोळ यांची नावे चर्चेली जातात. मात्र पुण्याचे खासदार तसेच केंद्रीय मंत्री असलेले मुरलीधर मोहोळ यांनी मात्र प्रसार माध्यमांसमोर येत आपण मुख्यमंत्री पदाचा दावेदार नसल्याचं जाहीर केलंय. मात्र तरीही ज्या पद्धतीने भाजपमध्ये सध्या मुख्यमंत्री पद कोणाला मिळणार हे जाहीर केलं जात नाहीये, त्यावरून नक्कीच काहीतरी धक्कादायक निर्णय भाजपकडून राज्यामध्ये घेतला जाऊ शकतो याचीच चर्चा सध्या राज्याच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.